काहीच बघू शकता इथे गौतम बुद्धांची मूर्ती किती छान आहे. खूप आवडली मला, म्हणून मी लगेच व्हिडिओ तयार. तर तुम्ही बघू शकता. तर मी आता चाललेली आहे गाईज आणि बुद्धांची मूर्ती काढलेली आहे. चलो. कोण?
गाईज, इथूनच माझी तब्येत बिघडायला सुरू झाली. इथे आम्ही बस स्टॉपवरती उभे राहिलेलो होतो. गाईज, तुम्हाला मी दाखवते. आणि इथे मला मळमळल्यासारखं व्हायला लागलं होतं. तर आम्ही इथे वेट करत होतो बसची. तर बस भेटली आणि आम्हाला जागा पण भेटलेली आहे. आणि इथेच माझी तब्येत बिघडली होती. गाईज, तुम्हाला मी दाखवते. प्रवास करते तर आम्हाला सीट बसायला भेटली. मला मिस्टर मला सांगत होते की मी तुला गडबडल्यासारखं होतं, तोपर्यंत आपल्याला जिथे जायचं तिथे तोपर्यंत पोहोचपर्यंत तू थोडासा झोप. तर मी काय झोपली होती जरा एक घंटा. तिथे पोहोचूसपर्यंत काय करणार तोपर्यंत मी आराम केला त्या बसमध्येच, म्हणजे झोपली. आणि मी खाली बघा उतरलेले आहे. तर काही तो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवत आहे, तर तुम्ही बघू शकता. आणि तिथे जाता जाता एक महिना म्हणजे मार्गशीर्ष महिना पकडलेला, त्याचे त्या पालव्या असतात ना, ते मला विसर्जन करायच्या होत्या.
आलेलो पाहुण्यांच्या घरी.
तर मला तिथे कुठे पाण्याचं तळं वगैरे काय भेटत नव्हतं.
तर आता
तर मी जाता जाता बोलले यांना की आपण तिथे शोधूया.
बसमधून उतरून झालं होतं आमचं.
आणि शोधलं आम्ही, म्हणजे वेळ भेटला तर तिथे आम्ही तिथेच विसर्जन करणार होतो त्या पालव्यांचे.
आम्ही आता पाय वाटेनं चाललो.
तर माझे मिस्टर बोलले तिथे, मग आम्ही चालत चालत असं बघत बघत गेलो. तर एका पुढे असं रस्त्याला आम्हाला एक तळं दिसलं होतं. तर आम्ही त्या तळ्याच्या काठाशी गेलो. बघा, तुम्हाला दाखवते काही आम्ही चालत चालत. तर तुम्ही बघू शकता, हे बघा तळं आहे. तर त्या तळ्याच्या बाजूला ना आम्ही गेलो तर तेव्हा ते गेटचा दरवाजा बंद होता.
तर आपण टाकूया का आपण ह्याच्यात? नाही, तिकडेच टाकूया ना.
तर आता मला टेन्शन आलेलं होतं, मी कसं विसर्जन करूया आता.
छोटा काश्मीर कुठे आहे तिकडेच टाकूया. काय जाऊ दे, याचं वजन नाही होतंय, वजन नाही होतंय, ते देवाचं आहे ना.
तर मिस्टर काय बोलले, थांब जरा मी इकडे जाऊन असं म्हणजे इन्क्वायरी करून येतो. तर ते दुसऱ्या रस्त्याने गेले आणि ते इन्क्वायरी करत होते तिथे.
हा हाय हाय अलाउड आहे. हे चौकशी करणार ते माहित आहे.
तर झालं होतं ते काम माझं. तर आम्ही मग त्या रस्त्याने गेलो.
चला गाईज, मला देवाचं ते महालक्ष्मीचं पूजनचं होतं, तर आम्ही तळ्याला आलेलो आहे.
तर तिथे मला गेट असं ओपन दिसला. तर तिथे आम्ही जाऊन तिथे माझं जे मार्गशीर्ष महिन्याचे महालक्ष्मीचे उपवास धरले त्याचे मी पालव्या होत्या त्या, तर मी विसर्जित केल्या तिथे बघा एका तळ्याच्या काठी जाऊन.
तर गाईज बघू शकता, तर मी पिशवीत आणलेलं आहे. तर हे सोडू शकते बघा मी पाण्यामध्ये.
तर तुम्ही बघू शकता, मी तुम्हाला दाखवते बघा.
तर हे माझ्या मनासारखं काम पण झालं गाईज, बघू शकता.
आणि तिथे मी जरा थोडं बसून विसर्जित केलं आणि तिथून आमचं काम झालं की आम्ही निघालेलो होतो.
तर मी हे पाण्यात ते सोडलेलं आहे, देवाचं होतं ते.
गाईज, तुम्ही बघू शकता. तर मी तुम्हाला सांगत आहे.
चला, माझा उपवास संपन्न झाला. तर आता पाहुण्यांच्या घरी चाललेलो आहे आम्ही फिरायला. छान आहे, मस्त आहे.
जाता जाता आम्हाला खायला घ्यायचं होतं आम्हाला फ्रूट वगैरे, तर आम्ही मिक्स फ्रूट वगैरे ते घेतलेले आहेत.
मिक्स
गाईस, तुम्हाला मी दाखवते. तर माझी मुलगी शूट करत होती, तर तुम्हाला मी दाखवते ते मिक्स ते आम्ही फळं घेऊन झालं. तर की एका लेडीजला जर बाळ झालेलं असेल तर तिला काय काय घेऊन जायचं असतं, एवढं काय मला नॉलेज नव्हतं, तरी पण आम्ही फ्रूट वगैरे घेऊन गेलो. आणि मिठाईच्या दुकानात पण गेलो, तिथे पण आम्हाला असं मेथीचे लाडू काय भेटले नव्हते, म्हणून आम्ही डिकाचे लाडू घेतले. ते बाळ झाल्यावरती ते खाण्याचं म्हणजे चांगलं असतं. तर आम्ही शोधत शोधत गेलो तर तुम्हाला दाखवते काय बघा, तिथे मार्केट पण कसं छान आहे.
मार्केट आहे वाटतं यांचा.
त्यांचा संध्याकाळचा बाजार भरतो तिकडे. तर मला खूप आवडलं तिकडचं वातावरण.
भाजी तिथून किती स्वस्त आहे तर भाजी.
तर भाजी बघा, हे तर वाशीचा माल आहे हा, मोठं आहे की इकडे पण मार्केट आहे चालू आहे.
तिथं आम्हाला मग सगळं कमी आहे. शेपू वा मेथी सगळं पण
तुम्हाला आता जाऊ द्या हो, आता ही आली ना शालू, तर असं कधी तुमचा दौरा आला की घेऊन यायचं कधी कधी. असं पण तुम्ही असं येतच नाही एकटे. चक्की वगैरे पण आहे वाटतं. संध्याकाळी आता लावणार सगळं मार्केट. हा, समोरच आहे ना मिठाईचं दुकान. ते मेथी का लाड्डू, तो टिक्का का घे ना का. दुसरं काय घ्यायचं का हो? तुम्हाला काय खायचं? तिघांना त्यांच्या कॅडबऱ्या, कॅडबरी घेऊ पोरांना, पोरांना कॅडबऱ्या. हो का डेअरी मिल्कच्या
चार जण आहेत.
मला पण एक.
तुम्ही दोघं हे आहे.
ते तर नेहमीच खात असते. व्हिडिओ बनवते.
गाईज, बघू शकता आम्ही ते काय काय खरेदी केली ती. आणि प्लस बघा, ते खरेदी करून झाल्यावरती आम्ही आता पुढे निघायला झालेलो आहे. आणि काय राहिलेला व्हिडिओ आहे ते मी पुढच्या ब्लॉगमध्ये टाकत आहे. तुम्ही सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा. कसे वाटले कमेंट्समध्ये बॉक्समध्ये सांगा काहीच. तर मी आता तुम्हाला नेक्स्ट ब्लॉग दाखवत आहे दुसरा सेकंडचा, तर तुम्ही बघू शकता.